आष्टी तालुक्यातील सुलेमान देवळा पिंपरखेड येथील कांबळी नदीवरील पुलाच्या बांधकामासाठी आष्टी तालुक्यातील आजी माजी लोकप्रतिनिधींना साडी चोळी आणि बांगड्याची भेट जलमार्गाने देऊन गांधीगिरी पद्धतीनं अनोखं आंदोलन करण्यात आलंय. समाजसेवक श्री परमेश्वर रामचंद्र घोडके यांनी सुलेमान देवळा येथे हे आंदोलन केलंय. धानोरा ते वृद्धेश्वर रस्ता हा देवस्थान रस्ता आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून प्रस्थापित राज्यकर्ते आणि शासन आजी माजी आमदार यांनी या दोन्ही गावातील पुलांचं बांधकाम करण्याचं काम करण्यासाठी अकार्यक्षमपणा दाखवत असल्यामुळे हे आंदोलन करण्यात आलंय. गेल्या दोन दिवसांपासून कांबळी नदीच्या पुलावरून पाणी वाहत असून जनजीवन विस्कळीत झालंय. सर्व दळणवळण भोजेवाडी, म्हसोबाचीवाडी, उंदरखेल, गहुखेल, सावरगाव, शेडाळा, गंगादेवी या गावांचे दळणवळण बंद झालंय. शिक्षण, आरोग्य आणि शेतीचं काम यामुळे बंद झालंय. हा रस्ता वृद्धेश्वर आणि मच्छिंद्रनाथ देवस्थान यांना जोडणारा रस्ता असून पावसाच्या पाण्यामुळे भाविकांचं खूप मोठे हाल होत आहेत. शासनाचे आणि लोकप्रतिनिधींचं लक्ष वेधून घेण्यासाठी हे गांधीगिरी स्टाईल आंदोलन केलं आहे. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतांचा जोगवा मागत फिरणाऱ्या भावी आमदारांना आणि मत देऊन निवडून येऊन सत्ता भोगणाऱ्या आजी माजी आमदार यांना हे दिसत नाही का? समाजसेवक परमेश्वर घोडके यांनी आष्टी मतदारसंघातील आजी माजी विकास पुरुष गेले कुठे असा सवाल यावेळी उपस्थित केलाय. म्हणून यांना साडी चोळी आणि बांगड्यांची भेट दिली आहे. यावेळी समाजसेवक श्री परमेश्वर रामचंद्र घोडके सोबत श्री शंकर मार्तंड घोडके, श्री धुळाजी बाबासाहेब लकडे, श्री अर्जुन शहादेव घोडके, सरफराज पठाण, पत्रकार राजू शेख सह ग्रामस्थ उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी शेख राजू, सुलेमान देवळा, आष्टी.
गेल्या पंचवीस वर्षापासून लोणी वृद्धेश्वर रस्त्यावर पिंपरखेड आणि सुलेमान देवळा पुलाची मागणी आम्ही प्रस्थापित लोकप्रतिनिधी बळकड वेळोवेळी केली आहे. त्यांचे त्यांना निवेदन दिलं आहे. पण आज तुम्ही पाहत असताना तर शिक्षण विषय असन, आरोग्याचा विषय असन, शेतकऱ्यांचा दुधाचा विषय असन, हा समजा जनजीवन गेल्या अठरा घंट्यापासून विस्कळीत हे बंद आहे आणि आता आणखीन कित्येक तास हे पाणी वाहीन किंवा दिवस वाहीन हे सांगता येत नाहीये. याकडे आज आपण पाहत असताना आष्टी मतदारसंघात आता इच्छुकांची एवढी भावगर्दी आहे की एक संधी द्या, एक संधी द्या म्हणतात. कोणी म्हणतात आम्ही विकास केला, विकास केला. या सर्व लोकप्रतिनिधींना, आजी माजींना आज आम्ही गांधीगिरी पद्धतीने हळद कुंकू, साडी चोळी आणि बांगड्यांची भेट या गंगेच्या साक्षीने त्यांना पाठवली आहे आणि एक गांधीगिरी आंदोलन करून त्यांना एक नम्रतापूर्वक विनंती केली आहे की तुम्ही मायबाप आहात, तुम्हाला आमच्या मताची गरज आहे, तर आमच्या संरक्षणाची जिम्मेदारी सुद्धा तुमच्यावर आहे, आमच्या दळणवळणाची जिम्मेदारी तुमच्यावर आहे, आमच्या आरोग्याची जिम्मेदारी तुमच्यावर आहे आणि आमच्या शैक्षणिक जिम्मेदारी तुमच्यावर आहे. ह्या समजा जिम्मेदारी तुम्ही झटकून देऊन आज आम्हाला वाऱ्यावर सोडलं आहे. तुम्हाला वेळोवेळी याची आम्ही विनंती केली होती, त्यामुळे आज आम्ही गांधीगिरी पद्धतीने आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि तुम्ही हा प्रश्न आमच्याकडे पुढे घेऊन जर हा आमच्या कांबळी नदी सुलेमान देवळा आणि पिंपरखेडच्या पुलाचं काम जर तुम्ही केलं नाही तर यापेक्षाही आता आम्ही तुम्हाला उग्र आंदोलन करू, अन्यथा तर हीच परिस्थिती आली तर आम्हाला वेगळ्या आंदोलनाची दिशा घ्यावी लागेल. म्हणून आष्टी मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधी आणि सरकारी दरबारांना माझी विनंती आहे की तुम्ही याच्याकडे ताबडतोब लक्ष घाला, अन्यथा मग आता पुढचे आंदोलन आम्ही थोडं वेगळ्या पद्धतीने करू. ही एक तुम्हाला समाजसेवक परमेश्वर घोडके नात्याने माझी विनंती आहे, ही विनंती समजा, असं समजू नका की स्वतंत्र आहे, स्वतंत्र याचा काही भाग नाही, कारण तुम्ही असक्रिय आहेत गेल्या तीस वर्षापासून, म्हणून आम्हाला ही तुम्हाला साडी आणि बांगड्या पाठवाव्या लागल्या आता, आणि म्हणून आम्ही तुम्हाला जागा केलं. तुम्ही आता तरी जागे व्हा आणि आमच्या हक्काच्या महत्वाच्या गोष्टी आम्हाला द्या. धन्यवाद.
धानोरा ते तिसगाव दोन जिल्ह्याला जोडणारा मार्ग सुलेमान देवळा कांबळी नदीचा पूल गेले कित्येक वर्ष या पुलाची या पाच पंचवीस खेड्यातील लोकांची मागणी असून सुद्धा प्रशासन या पुलाकडं बिलकुल कसलंही लक्ष देत नाही आणि या प्रशासनाने लक्ष द्यावा म्हणून आज या सुलेमान देवळा आणि परिसरातील लोकांनी मिळून एक आंदोलन या कांबळी नदीच्या पुलावर आज छेडलेलं आहे. या आंदोलनाची दक्षता घेऊन तरी या प्रशासनाने आणि पदाधिकाऱ्यांनी या पुलाची पुलासाठी काहीतरी प्रयत्न करून या तमाम पाच पंचवीस खेडेगावातील लोकांचा ज्वलंत प्रश्न आज या माध्यमातून आम्ही विनंती करतो की सोडवावा ही प्रशासनाला विनंती आहे.
अजून
कित्येक वर्ष झाले की हा डांबरीकरण सुलेमान वृद्धेश्वर ते सावरगाव झालाय, पण आतापर्यंत एकाही बार पुल पुलाचं काम झालं नाही. नुसते यांनी बिलच उचललेत आणि पुलावून पाणी कमरा इतकं चालू आहे.
नदीला पाणी येता येत नाही,
मुलांना शाळेत येता येत नाही, सर गुर गुरं घेऊन जाता येत नाही.
पाण्यामुळे येता येत नाही नदीतून.
दोन चार गावाचा विस्कळीत झालेला आहे आणि सर्वांनी याची दक्षता घ्यावी.
हा लय पाणी आहे, पुलाला सगळीकडे पाणी आहे, लय पाणी आहे, त्याच्यामुळे येता येत नाही नदीतून, नदीतून येता येत नाही.